हाय, हॅलो, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या सर्वांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस खूप धावपळीचा आहे. इथे पाहू शकता, आता मला देवपूजा करायची आहेत. सकाळचे सकाळचे ते डब्बा वगैरे त्यांचा दिलेला आहे. ते मुलं झोपलेली आहेत आणि आज खूप धावपळ आहे. स सगळं आवरून घ्यायचं आहे. तिथे पाहू शकता, आता मला सुगड पूजायची आहे आणि देवपूजा पण करायची आहे. सुगड मी कालच घेऊन आलेले, खण पण बोलतात काही ठिकाणी याला. आणि ते आहे जो ओवसा आहे तो पण रात्रीच मी बनवून घेतलेला आहे, पाहू शकता. चला, तर इथे देवपूजा मी करणार आहे. तर देव वगैरे सगळे स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहे. आणि त्यानंतर वौसा रात्री जो बनवलेला आहे त्यामध्ये मला आणखीन काही वस्तू टाकायची, जसं की वांगं मी रात्री नाही चिरून टाकलं, वांगं वगैरे सगळे टाकतात. तीळ असतात, तीळ पण आहेत आणि जो हलवा असतो तो काल मार्केटवरून आणला, तो पण त्यामध्ये मिक्स करणार आहे. आता सर्व एकत्र करून खण पुजायचे आहेत. जे सुगड आणलेली आहेत, खण पण बोलतात, ते मी धुवून वगैरे स्वच्छ करून सुकायला ठेवले होते. तर इथे पाहू शकता, यामध्ये जे आहेत हलव्याचे जे आहेत ते हलवा टाकलेला आहे. आणि इथेही पाहू शकता सुगडे स्वच्छ पाण्याने धुतलेले. आमच्याकडे अशा पद्धतीने पाच खण असतात आणि त्यावर हळदी कुंकाची पाच बोटं अशा पद्धतीने आपल्याला लावायची आहे. आणि त्यानंतर ते पुजून ठेवायचे सकाळी सकाळीच. आणि त्यानंतर इतर सर्व कामे मला आवरायची. तर थोडंसं पाणी घेतलं आहे, कारण ते लागाना, कारण सुकल्यानंतर पुन्हा हळदी कुंकू त्यावर लागत नाही, वरून चिकटत नाही. तर हळदी कुंकाची अशी पद्धतीने मी पाच पाच बोटं सगळ्या जे सुगड आहेत त्याला लावून घेणार आणि जो काही वौसा बनवलेला आहे तो यामध्ये ठेवायचा. आणि सकाळ सकाळ आपल्याला हे पूजन करून ठेवायचे आहे. तसंच आज दिवसभर मुहूर्त आहे पूजनासाठी, त्यामुळे आम्ही निवांत दुपारी जाणार म्हटलं. सगळं मुलांचं उरकून त्यांचं खाणंपिणं पाहावंच लागतं. तिथं पाहू शकता सगळ्या सुगडला मी आता हे हळदी कुंकू वाहून घेते आणि त्यानंतर मग पुढचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला जाईल. की आज दिवसभर खूप धावपळ आहे, त्यामुळे पटकन सगळं अर्जंट थोडे शॉर्ट शॉर्ट शॉर्टमध्येच व्हिडिओ हे केलेले आहे, कारण पूर्ण आपल्याला करावं लागतं सगळ्या गोष्टी. आज पुरणपोळीचा नैवेद्य असतो देवासाठी आणि आम्ही उपवास धरलेला आहे, मी आणि मम्मीचा सोमवारच आहे, तो उपवास पकडलेला, त्यामुळे मी सध्या थोड्या वेळानंतर मग खिचडी वगैरे खाणार आणि त्यानंतर मग संध्याकाळीच मग उरकायचं. ते पाहू शकता ते हळदी कुंकू घेतलेलं आहे त्यावरती असं त्यामध्ये ठेवायला. आणि ते पाहू शकता सगळं जे मिक्स केलेलं आहे सगळं औसा तो त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. तर मुलं झोपलेले आहेत म्हटलं तोपर्यंत आवरून घ्या. नंतर दक्ष आणि सानिका उठले की त्यांचा निस कालवा गोंधळ खूप चाललेला असतो आणि त्यांचं पण पटापट आवरावं लागतं. सण म्हटलं की अगोदर मला आता बाहेर रांगोळी पण काढून घ्यायची, तर म्हटलं पहिल्यांदा आता देवपूजा आणि सुगड आपली करून घ्या, उरकून घ्यावी त्याची पूजा वगैरे. तर देव वगैरे पूजा करून झाली आणि त्यानंतर मग ही सुगड पूजायला मी घेतलेली आहे. खूप छान प्रसन्न वाटतं. मागच्या वर्षी पण खूप छान मस्त मी सेलिब्रेशन केलं. आणि आमच्याकडे विड्याच्या पानांचे जे वाण असतात ते घेतले जातात, विड्याचे वाण घेतले जातात. त्याचे पण काल साहित्य संपूर्ण आलेले, त्याची पण तयारी करून ठेवलेली आहे. पाच पाच पानांचे असे पंचवीस पानांचे असतात, पाच पाच एका ह्याच्या विड्यावर असे आहेत. ते पण आता जायचं आहे, बघू आता तिकडे जर भेटलं तर ठीक आहे, नाही तर घरीच. मागच्या वर्षी आम्ही घरीच बनलं, कारण प्रचंड गार्डनमध्ये गर्दी असते आणि तिथं जायला आणि बसायला पण जागा नसते, कारण एकाच ठिकाणी सगळीकडून बायका येतात मंदिरातमध्ये. तर बघू आता दुपारपर्यंत तर काही काही जाऊन येतील, तर आमचं निवांत उरकल्यानंतर मी जाणार आहे सगळं घरातलं आवरल्यानंतर. चला तर आता सुगड वगैरे माझी भरून वगैरे झालेली आहे. आता इथे मी पाट वगैरे मांडलेले, मस्त रांगोळी काढले. इथे मी नेहमी पूजा मांडते. तर कपाट आहे त्याच्यावरती, तर हे नवीनच पाट मी आता आणलेलं आहे आणि कडेने मस्त रांगोळी काढलेली आहे. आता हे ठेवायची आहे, स्वास्तिक वगैरे काढलेलं आहे आणि देवपूजा पण माझी झालेली आहे. फक्त आता अगरबत्ती वगैरे लावून इथं आता पूजा मांडून घेते सुगडची. खूप छान वाटतं, लहानपणीचे दिवस आवडतात आठवतात. लहानपणी पण आम्ही खूप मस्त असे आतले बोरं वगैरे इथे आहे आणि ऊस खूप खायचो, जे ववसायला जायचं त्यावेळेस, आणि छान वाटायचं. पण इकडे जास्त असं भेटत नाही फ्रेश पीस ताजं असं आहे बोरं वगैरे, तर गावाकडे सहज हे सगळ्या वस्तू मिळतात. चला आता ही सुगड वगैरे आता माझी इथे पूजण्यासाठी मी मांडलेली आहेत. ते अगरबत्ती वगैरे ओवाळून घेते, मस्तपैकी धूप लावणार आहे. छान आजची पूजा मांडलेली झालेली आहे. आता इतर बरीच कामे आहेत ती करून घ्यायची आहे, मुलांना उठवायचे. ते पाहू शकते ही माझी देवपूजा करून झाली. वर छोटासा आमचा देवारा आहे, तिथेच मी अशी छोटीशी रांगोळी वगैरे काढते आणि इथे सुगड आपली पूजलेली आहे. तुम्हाला जम झूम करून दाखवते. असा पद्धतीने आमचा देवारा आहे छान. आणि दर गुरुवारच्या आमच्या देवांना सगळ्यांना हार वगैरे असतात रेग्युलर, तर एक हार असतो देवघरासाठी पण रेग्युलर तसं. आज भरपूर फुले वगैरे आणलेली आहेत. तर इथे पाहू शकता सुगड पूजन झालेले आहे. आता मी रांगोळी काढणार आहे.
हाय दक्ष आमचा आलाय. दक्ष काय काढायचंय? रांगोळी काढायला घेतली आम्ही. ही आहे रांगोळीचा आमचा साचा. अजून काय आहे? रांगोळीचे कलर कोणते? येलो कलर आणि रेड कलर आणि हे एक काढणार आहे आम्ही. मस्त. दक्षू इकडे बघ. हॅपी मकर संक्रांत म्हण. हॅपी मकर संक्रांत.
हॅपी मकर संक्रांत.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
टेंगोलिया
आमच्या ती सांडू नका, आमच्याशी आमच्याशी भांडू नका. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. <laughs>
आता पटकन रांगोळी होईल असं मी साचा आणलेलं आहे, कारण पटकन आपल्याला दारावर इथे रांगोळी काढता येते मस्तपैकी, कारण जास्त मोठी काढली तरी जागा कमी आहे, लहान मुलं ते लगेच खराब करून टाकतात. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी दरवेळेस काढते. आणि त्यानंतर जे कलर आहे हळदी कुंकवासारखे कलर आणलेले आहेत, पिवळा आणि लाल, तर तेही यामध्ये भरून घेते. खूप छान मस्त गालीचे वाटतात असे छान दरवाजासमोर, कारण हे संध्याकाळपर्यंत ही रांगोळी एवढी पण राहणार नाही. मुले येतात लहान मुलं सारखे, तर त्यामुळे ते खराब करून जातात. आणि छोटीशीच जागा, इथं स्पेस खूप कमी आहे पायऱ्यांवर, त्यामुळे चला आता रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर मला इथं भरपूर मुलांचं आवरायचं आहे. त्यांचं नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर मग मला मग माझी तयारी करायची आहे. चला आता मी कपडे वाळत टाकायला आलेले वरती, तर सगळं काम आवरलेलं आहे आणि आता ओवसून यायचं आहे. तर मला तयार होते एका ठिकाणी मी गेलते, तिथं वौसा होता तिथे. आता ही पटकन मी जी साडी आज मी घालणार आहे ग्रे कलरचीच घालणार आहे, ब्लॅक नाही, ग्रे आणि पिंक कलरमध्ये आहे. आता उरकायचं आहे आणि पटकन वौसून यायचं आहे. आज दिवसभर वौसा असणार आहे वौसायला आणि मंदिरात पण गर्दी होते आणि जे वेडे आमच्यात घेतले जाते मी घरी येऊनच मग हे करणार आहे. चला तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर इथे मी देवासाठी जे नैवेद्य असतात ते नैवेद्य बनवून घेते. पुरणाच्या पोळीचा नैवेद्य आहे आणि त्या जर मुलांसाठीच बनवणार आहे, दोन तीन पोळ्या बनवणार आहे त्यांच्यासाठी, कारण आम्ही तो उपवास धरलेला आहे आणि सानुकाचे बाप्पा तर संध्याकाळी येणार आहे, त्यामुळे आता नैवेद्य आणि दोन तीन पोळ्या त्यांच्यासाठी मुलांसाठी बनवायच्या आहे. आणि त्यानंतर मग मी माझा आवरायला घेणार आहे. पाहू शकता मस्त पोळ्या वगैरे आपल्या आहेत, नैवेद्य बनवून झाले. देवाला तिथे आता बघूया आतमध्ये, कारण मागच्या वर्षी पण नैवेद्य आतमध्ये देवापुढे नेऊन देत नाही, बाहेरच तिथे ठेवावं लागतो. त्यावर्षी बघू काय सांगतात तिथे. चला आता माझे नैवेद्य बनवून झालेले आहेत. आता मुलांसाठी दोन तीन पोळ्या करून घेते आणि त्यानंतर आपलं नैवेद्याचं ताट बनवायचं आहे, त्यासाठी तयारी करायची आहे. मी कुरडया आणि भजी पण करून घेते. ते पाहू शकतात ही पोळी मस्त टम्म फुगलेली आहेत आणि आमची मम्मी पुरण वगैरे त्याच करतात, मस्त करतात, त्यात बडीशेप वगैरे टाकतात, तर मस्त छान. आणि गॅसवर यावेळेस आम्ही शेगडीवर घेतलं, कारण शेगडीवर पटापट होतात आणि मस्त फुगल्या जातात. पाहू शकता ही पोळी तुम्ही बघू शकता एकदम छान आणि मस्त परफेक्ट झालेली आहे, खूप मस्त. आणि मागच्या साईडने पलटी मारली नाही तर थोडी जरी इथं फुटली तर त्याची हवा निघली की मग ती फुगत नाही जास्त वेळ. तर अशा पद्धतीने चला तर आता हे पटापट मी आवरून घेते आणि त्यानंतर मग मला आज ग्रे कलरची साडी घाल, ब्लॅक कलरची यावेळेस संक्रांतीला घालायची नाही, तर माझ्याकडे ग्रे कलरची साडी आणि माझी खूप इच्छा आहे ती संक्रांतीला मला घालायचीच होती. आणि त्याचा काठ एकदम भारी पिंक कलरचा आहे, तर म्हणजे पूर्ण ब्लॅक नाही, व्हाईट आणि ब्लॅक मिक्स असल्यामुळे ग्रे कलर तयार झाला आहे. तर ती मी आता घालणार आहे. थोड्याच वेळात आवरून घेते. स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग मला तयारी लागायची आहे. इथे पाहू शकता मस्तपैकी दोन तीन मी पोळ्या करून घेतलेल्या आहे मुलांसाठी आणि इथे नैवेद्य बनवलेला आहे. चला तर पटापटा आवरायचा आहे. थोडक्यात मी व्हिडिओ शूट किती पाहू शकता. तर सान्विकाचं पण आवरायचं आहे, सान्विका बाहेर गेलेली आहे, तोपर्यंत मी माझं आवरून घेते आणि त्यां आणि इथे थोडीशी निवदापुरती आणि मुलांसाठी भजी आणि कुरडया करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर सान्विका आणि दक्ष पण त्यांना आवरायचं आहे. आणि दक्षला नाही घेऊन जाणार, मंदिरात प्रचंड गर्दी असते त्यामुळे त्याला घेऊन नाही जाणार. सान्विका असते माझ्यासोबत दरवर्षी, तिला पतंग घेऊन जायचे, पतंग उडवायचे तिकडे, कारण खूप जागा असते, कारण इथे पतंग उडवता येत नाही आमच्या इथं. तर आजचा व्हिडिओ जर कोणी नवीन पाहत असेल आणि चॅनल जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर माझा स्वयंपाक वगैरे सर्व झालेला आहे ऑलरेडी, आता मी आवरून घेते. तर इथे पाहू शकता ही अशा कलरची साडी आहे, ती कॅमेऱ्यात ब्लॅक दिसते परंतु ही ग्रे कलरची आहे. पिंक आणि ब्लॅक कलरमध्ये कॉम्बिनेशन आहे. आणि अशा पद्धतीने मी आज मोत्यांचे सर्व ज्वेलरी घालणार आहे आणि आज मकर संक्रांत त्यामुळे हिरव्या बांगड्या आणि मोत्यांचे जे कडा आहेत ते घालणार आहे. खूप छान आहे. तर फायनली माझा लुक तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने माझा झालेला आहे. मस्त मला मोत्यांची जी चिंचपेटी आणि ते लॉंग आहे ते खूप आवडलं. आणि माझ्याकडे तर कंबरपट्टा ऑलरेडी मोत्यांचा आहे. अशा वेळीच घालतायत, परत कधी आपल्या घरातले जर लग्न असेल तरच जास्त आपण हेवी मेकअप करू शकतो आणि ज्वेलरी वगैरे. तर इथे पाहू शकता जो आमचं वाण असतं ते मी इथे घातले घेतलेलं आहे. आणि जी सुगड आहे ते आता मी ताटात हे भरून घेते सर्व, जेणेकरून मला तर ते घेऊन जायचे आहेत. आमच्या सगळे सुगड नाही तर देवासाठी इथे ठेवावं लागते, एक देवारात, एक तुळशीला, एक देवासाठी तिकडे घेऊन जावे लागते. ते सर्व सामान वगैरे सगळं मी घेतलेलं आहे ऑलरेडी. चला तर आता आमच्यासोबत तुम्ही पण चला, मंदिरात प्रचंड गर्दी पाहूया किती गर्दी आहे. तर आता आम्ही जाणारच आहोत लवकरच. हे तीळ वगैरे घेतलेले आहे.
इथे घे.
चला तर सान्विका आणि मी आता निघालेले आहेत आणि खूप साऱ्या आमच्या चाळीतल्या बायका आहेत तिथे, त्या पण चाललेल्या आहेत. माझ्या हातात जी पिशवी त्यामध्ये सगळे विड्यांची पाच पंचवीस पानं आहेत आणि त्याचं तिथे आम्हाला आता वाण वगैरे असतं ते घेतले जातात, ते घ्यायचं आहेत आणि ते माझ्या ओटीत आणि हळदी कुंकाचं असतं. तर पाहू शकता बाहेर प्रचंड गर्दी, तीन वाजलेले आहे, दुपारचे तीन वाजले तरी खूप गर्दी आहे गार्डनमध्ये. सगळ्या बायका मस्त मेकअप करून आलेल्या आहेत आणि खूप छान वाटतं. तर सगळ्याजणी आता बघू आतमध्ये नंबर खूप असतात बाहेर मंदिरात जायला, कारण गर्दी प्रचंड पाहू शकतो खूप आहेत. ते समोर पाहू शकता. आता किती वेळ लागेल काही माहीत नाही, तर बघूया लवकर आतमध्ये मंदिरात अगोदर दर्शन करून यायचं आणि त्यानंतर मग आम्हाला विड्याच्या पानाचे जे असतात पंचवीस पंचवीसचे सगळे तिथे मांडायचे. तर पाहू शकता आम्ही लाईनमध्ये थांबलेलो आहोत, पुढे खूप गर्दी आहे. तर पाहूया आता आलो आहे वेळात वेळ घालून, तर पूजा वगैरे करून मग मी इथे विड्याच्या पानाचे जे आहे ते मांडणार आहेत आणि आपल्या वौसा वगैरे असतो तो खाली ते सगळे घेतात, एकमेकांची हळदी कुंकू वगैरे लावतात.
हा चल अंदर चल चल, तसंच वरती धरायचं थोडंसं मोबाईल असं करायचं. हा मग दोन लाईन करायला बघ. इकडे बघ सानू.
म्हणजे ठेवायचं इथंच ठेवायचं.
स्टार्ट.
इकडे घे सांग ते दाखव. मग मूर्तीचं काढ वरती वर धर. थांबा आता आम्हाला जा इथेच थांबा, इथेच थांबा.
मला यायचंय, मला मला यायचंय.
अरे सर मागो. नाही ओसत बायका सगळ्यांना ओसतात, शंकराला नाही ओसायचं. हुशार. चल नाही ओसायचं नाही, फक्त हळदी कुंकू खायचं.
हे नाही ठेवतात हो, पावसायचं नाही.
काय करते तू असं?
चला तर आता देवाला तर आम्ही ओसून आले, वरती आलेले आहेत. पाहू शकता अजूनसुद्धा खूप गर्दी आहे. तर विड्याच्या पानाचं इथे मी मांडते, कारण इथे भरपूर जागा आहेत, पेपर वगैरे टाकून.
मला तर हे करू लागणार.
चला तर आता इथे पाहू शकता अशा पद्धतीने आमचा वौसा असतो. पाच पाच पानांचे असतात, असे पंचवीस पानं असतात, पाच पाच असतात आणि सगळ्या वस्तू पाच पाच असतात. खोबरं, खारीक असतं आणि हळकुंड असतात, जे लेकरूवाळी हळकुंड म्हणतात ते असतात, इलायची, लवंग वगैरे असतात. चला
म्हणा की इथे ठेवायचं. हा एक द्या पहिले. काय गुलाल पहिले लोक लय आता म्हणा. हा ते नाही डायरेक्ट धरायचं तो वटीच. हा म्हणा की आला नगरात घ्या पदरात. म्हणा ना मी सांगते. देती नार कोणाची? आम्ही तुम्ही तुम्ही देताय ना इकडे देती नार कोणाची? फोटो पण मारताय तिकडे बघितले का? कॅमेरा पण येतो का? मागच्या वेळेस तिथं घरी केला होता, सईच्या यांच्या घरी होता ना.
सईची मम्मी किती वाजता उचलली माहिती का?
लवकर गेले बाळा.
दहा वाजता. चांगली साडी बिडी घातलेली.
तीच कॉपरची होती.
सीताचा वसा.
जन्म
अजून तिघी जणी हे.
ना अजून देते नार नाव सांग. हो ताई.
त्यांना घ्या. व्हिडिओ काढा तुम्ही. ह्या एक आहेत आहे की नाही? मग अजून एक पाच जणी झाले की नाही? पाच जणी झालेत की आता. नाही आता गेले का मग?
अहो ते एक बसत नाही ना मग.
कोणती ते का
इकडे बघा फोटो.
सेम ब्लाऊज मला ते डिलिव्हरीला घेतली काय मागे डिलिव्हरीला.
देते नार कोणाची.
जरा मी धरते.
हा दे त्यांच्या हात, अवघड आहे माझं.
जरा.
देते नार कोणाची. खाली बसून काढा वाटतं.
असं आहे का?
व्हिडिओ काढ.
तसं पकडा.
खाली बस.
तिकडे वडा.
स्माईल करा म्हणा काहीतरी. हॅपी मकर संक्रांत म्हणा ते. आपलं माग ठेवलंय बघा त्याच्यावर.
चला तर आमचं आता मस्त वौसण पण झालं आहे, विडे पण घेऊन झाले आहेत. आता मी घरी आलेले आहेत. आता घरी आमची तुळस आहे, तुळशीला मी व्यवस्थित, कारण पूजा वगैरे करून आल्यानंतर इथे पाहू शकते, इथे बाहेर तुळस आहे. तर इथे मस्त आता तुळशीला पण आता वौसून घेत आहे. आणि आमच्याकडे जी सुगड असते खण, तर तुळशीला एक वाहतात आणि एक देवघरात असतो, एक देवाला तिकडे व्हायला जातो. इथे पाहू शकतो तुळशीला आता वाहिलेला आहे.
आताच वौसून वगैरे आले आहेत, व्हिडिओ वगैरे आमचे घेतले आहेत. खूप गर्दी होती, तर आज संध्याकाळपर्यंत टाईम होता, त्यामुळे निवांतपणे आम्ही गेलो. ते पाहू शकता आमचं दक्ष बाळ झोपलेलं आहे अजून. तर सहा वाजायला आलेले आहेत संध्याकाळचे, पाहू शकता सहा वाजायला आले. आता मी पटकन आता हे काढते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आजचा हा लुक कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटसुद्धा करा. चला तर आता व्हिडिओ आजचा मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.